नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये सध्या पावसाने विश्रांती घेतली असून तुरळक भागामध्येच मुसळधार ते जोरदार, काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाच्या सरी राज्यात कोसळत आहे. इतरत्र राज्यात त्या ठिकाणी हवामान आज कोरडे होण्याची शक्यता आहे. परंतु बंगालच्या उपसागरामध्ये आपण बघू शकतो की नव्याने एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाल्यामुळे राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी आपण बघू शकतो की परतीच्या मान्सूनसाठी सध्या पोषक हवामान नसल्यामुळे राज्यात कुठेच परतीचा मान्सून बरसत नाही. नागपूर, भंडारा, गोंदिया आणि या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आपण बघू शकतो की खास करून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात त्या ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक भागामध्ये कुठेतरी स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा भागांमध्ये त्या ठिकाणी हवामान कोरडे आज राहण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टी, सांगली, सातारा, कोल्हापूर या परिसरात देखील हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. ढगाळ हवामानासह तुरळक भागामध्येच कुठेतरी हलका ते मध्यम पाऊस बरसण्याची शक्यता आहे. लातूर, मराठवाड्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हवामान त्या ठिकाणी कोरडे राहणार आहे. तसेच आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये परतीचा मान्सून सध्या सक्रिय नसल्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणी वातावरण कोरडे होण्याची शक्यता आहे. परतीच्या मान्सूनसाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे.